नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, फूड भ्रमंतीच्या या विशेष भागामध्ये स्वागत आहे आपलं. तर आज आपण आलेलो आहोत खालापुरी गावामध्ये आणि राजुरी खरवंडी रोड खालापुरी या मार्गावरती एक नवीन हॉटेल झालेलं आहे, हॉटेल शौर्यवाडा. तर मित्रांनो, बऱ्याच लोकांना नॉनव्हेज म्हणजे का नॉनव्हेज म्हणलं तर अशी खाण्याची इच्छा होती आणि नॉनव्हेज कुठं चांगलं भेटतं, तर काही ठिकाणी असे जे खवय्ये असतात नॉनव्हेज खाणारे खवय्ये शोधामध्ये असतात कुठं हॉटेल चांगलं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सजेस्ट करेन हॉटेल शौर्यवाडा. तर हॉटेल शौर्यवाडा कुठं आहे? तुम्ही जर आलात नवगण राजुरी मार्गे खालापुरी रोडवरती हे हॉटेल आहे. तर या ठिकाणी आपल्याला कंदुरी मटण भेटतं, जे की आपल्या गोंधळामध्ये मटण असतं, जो रस्सा असतो ती टेस्ट इथं भेटते. तर आपण पाहणार आहोत कंदुरी मटणाची टेस्ट कशी आहे, कंदुरी जे मटण असतं ते मटण इथं कसं भेटतंय आणि संपूर्ण माहिती हॉटेलविषयी, हॉटेलमध्ये दुसरे जेवणामध्ये कुठले प्रकार आहेत, काय आहेत. तर इथं जर पाहिलं मित्रांनो, तर इथं बाहेर हॉटेलच्या बाहेर जे अक्कं बोकड असतं ते अक्कं बोकड इथं शिजवलं जातं आणि त्या बोकडाची तुमच्या देखत भाजी बनवली जाते. काही हॉटेलमध्ये आपण पाहतो की बाहेरून मटण आणलं जातं, काही मटणामध्ये म्हणजे दुसरा वापर केलेला असतो, तसं काही नाही. तुम्हाला अख्खं बोकडाचा बेत तुम्हाला इथं खायला भेटणार आहे. तर आपण पाहूया हॉटेलमध्ये ती क्वालिटी आहे का. बऱ्याच या हॉटेलचं आपण नाव ऐकलं होतं. तर आमचे मित्र सतीश गुंड आणि कुणाल पवार म्हणून यांनी हे हॉटेल सुरू केलेलं आहे. तर पाहूया हॉटेलची टेस्ट कशी आहे. चला, तर हे जर पाहिलं तुम्ही तर शौर्यवाडा पाठीमागं लुक पाहू शकता आणि ह्या साईडला जर पाहिलं तर हा नवगण राजुरी मार्गे येणारा रस्ता आहे. तुम्ही इथं जर आलात तुम्हाला ह्या रोडवरती एकमेव हॉटेल असे ह्या लुकचं जर दिसलं तर तुम्ही इथं थांबा आणि इथं जेवण करा. तर चला आपण पाहूया या जेवणाची टेस्ट जशी आपण ऐकली तशी आहे का. चला.
सगळं एकच आहे. किचनला आणि किचनचे बी बेडरूमचे बी सारखे सारखेच.
थांबा थांबा थांबा.
एक माणूस तुमचं घर तुम्हाला
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत शौर्यवाडा या हॉटेलवरती आणि हॉटेलचे ओनर आहे तिथं पवार म्हणून. तर यांची ती थाळी आहे. तर सर, आम्हाला सांगा तुमचं संपूर्ण नाव आणि तुमच्या हॉटेलचा ॲड्रेस.
माझं नाव कुणाल पवार.
हॉटेल.
तर माझं नाव कुणाल पवार, आपलं हॉटेल शौर्यवाडा. तर आपल्या हॉटेलचा ॲड्रेस आहे खालापुरी करवंडी रोड. तर सुरुवातीला मनामध्ये विचार होता की कमी पैशामध्ये एकदम शेतकऱ्याला एकदम व्यवस्थित व चविष्ट जेवण देण्याचा. तर त्यानिमित्त आम्ही सर्वांनी म्हणजे घरच्यांनी मिळून हॉटेल टाकलं. टाकल्याच्या नंतर हा सुरुवात केली.
सुरुवात.
सुरुवात केल्याच्या नंतर मग असं किलो 2 किलोवरती कुणी गॅरंटी नाही की बोकडाचं मग त्याच्यामुळं कस्टमरची सुद्धा ती ओरड असते की आहे का बाबा पीस किंवा नाही.
हा हा म्हणजे गिऱ्हाईक येत नाही तसं जास्त. हा
मग आम्ही म्हणलो की चला ठीक आहे, आपण बोकडच कापूया. आम्ही बोकडाचा बेत सुरू केला. केल्याच्या नंतर मग रेट पण थोडासा व्यवस्थित करून टाकला आणि फिक्स रेट केला की 250 रुपये आपण थाळी द्यायची पोटभर जेवणाची.
तर म्हणजे ही जी थाळी आहे ह्यामध्ये दोन बाजरीच्या भाकरी.
हो.
तर मित्रांनो, बाजरीच्या भाकरीची साईज बघू शकता. आपण जर हॉटेलवर जेव्हा गेलो ह्यापेक्षा कमी भाकर असते, एकदम छोटी. आणि ही जर हॉटेल बघितलं तुम्ही तर कडक भाकर आहे, एकदम भारी. आपल्या घरी आपण जे खातो रेग्युलर तशी भाकर आहे. आणि मटणाची प्लेट जर बघितली तुम्ही, मटणाची प्लेट जर बघितली तर मटणाची क्वांटिटी बघा मित्रांनो. आणि इथं राईस, इथं दोन बॉईल आणि उकड. जसं की आपण गोंधळामध्ये जेवण करतो, आपण आवर्जून किती लांब कार्यक्रम जर असन असा कंदुरीचा तर जेवायला जातो. तसंच हॉटेल आपल्या बीड शहरामध्ये, बीड शहरापासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावरती तुम्हाला हे हॉटेल आहे शौर्यवाडा. सध्या या हॉटेलवरती बरीच गर्दी व्हायला लागली आणि या हॉटेलची सुरुवात झालेली आहे. तर अजून एक आम्हाला माहिती घ्यायला आवडेल की आपण हे जे हॉटेल सुरुवात केली नॉनव्हेजचं जेवण, आपल्याकडं बोकडाचं मटण भेटतं, या व्यतिरिक्त नॉनव्हेज दुसरं काय भेटतं आपल्याकडं?
नॉनव्हेजमध्ये आपण जर का व्यवस्थितपणे असं दुसरीकडे डिश वळालो तर आपल्याकडे खरडा मटण भेटतं, मटन ड्राय भेटतं किंवा मटन फ्राय, मटन रोस्ट वगैरे अशी भरपूर व्हरायटी भेटते.
हा हा हा
आणि स्पेशली आपण मच्छी रोस्ट, मच्छी फ्राय पण देतो.
म्हणजे नॉनव्हेज. बर. आणि आपल्याकडे एखादा समजा व्हेजिटेरियन आले मित्र, तर व्हेजिटेरियन आपल्याकडे आहे का?
हां,
व्हेज मध्ये काय?
हो, तर व्हेजिटेरियनमध्ये आपल्याकडे बटर पनीर मसाला आहे, प्युअर तुपामध्ये आपण पनीर बनवतो किंवा काजू पनीर मसाला पण आहे. आणि व्हेज म्हणजे एक स्पेशल डिश आहे की हॉटेल शौर्यवाडा बनवतो, त्याच्यामध्ये ग्रीन पीस व ग्रीन क्रिस्पी काजू येतात.
आता हे तुम्ही ह्याची प्राइस काय सांगितली?
250 रुपये.
250 रुपये. 250 रुपयामध्ये आपण हे एवढं देत आहे. तर या व्यतिरिक्त समजा आपलं हे जेवण चालू असताना कसं असतंय, आता लोकांना शर्वाची जास्त आवड असते, शर्वा पिण्यासाठी आवडतं.
हां हां,
आता हे समजा आपल्या प्लेटमधला शर्वा संपला तर या व्यतिरिक्त भेटतं का?
तुम्ही कितीही घ्या, शर्वा कितीही घ्या, सूप कितीही घ्या, त्याच्यामध्ये काहीच अडचण नाही, अनलिमिटेड.
अनलिमिटेड. बर. आणि अजून एक आपल्याकडं जे चिकन थाळी आहे, चिकन थाळी आहे का कसं आहे?
हा, चिकन थाळी पण आपण एखादं समजा कुणी कमी रेटमध्ये जेवण वगैरे करायचं असेल त्यासाठी आपण चिकन थाळी पण ठेवली अगदी फक्त 200 रुपये.
हा, बर. तर एकदा पूर्ण ऍड्रेस सांगा, एखाद्या खवय्याला इकडे येण्याची इच्छा झाली बाबा नॉनव्हेज खायचं आहे तर कसं यायला पाहिजे इथं?
तर आपल्या हॉटेलचा ॲड्रेस आहे बीडपासून एक 20 किलोमीटरवरती राजुरी, राजुरीपासून एक 7 ते 8 किलोमीटर आपलं हॉटेल आहे. मग राजुरी खरवंडी रोड मध्ये तुम्ही जेव्हाही प्रवास कराल तर आपलं हॉटेल तुम्हाला राईट साईडला एकदम नदीच्या किनारी भेटेल, हॉटेल शौर्यवाडा.
आणि आपल्याकडे जे तुम्ही सांगितलं की कंदुरी मटण भेटतं, हे पूर्ण बोकड आपल्या इथंच कापलं जातं?
हां, हो हो, 100% बोकड आपल्या इथं समोरच कापतो. सकाळी लोकांची गर्दी राहते बोकड कापलं का नाही बघण्यासाठी.
बरं, एक सांगा की सगळ्यात महत्वाचं की आपलं हॉटेल ओपनिंग कधी झाले?
आपल्या हॉटेलची ओपनिंग अवघे एक महिन्यापूर्वी, लास्ट मंथ 1 तारखेपासून आपल्या हॉटेलची ओपनिंग झाली.
तर मित्रांनो पाहू शकता की फक्त एक महिना झालाय हॉटेल सुरुवात होऊन आणि आपण गर्दी पाहतोय. जे खवय्ये आहेत नॉनव्हेजच्या शोधामध्ये असतात, कुठं नॉनव्हेज चांगलं भेटतं, म्हणजे जिथं नॉनव्हेज जर चांगलं भेटतं किती लांबून लोक नॉनव्हेज खाण्यासाठी जात असतात.
तर मी सजेस्ट करेन आपल्या बीड मध्ये जर बरेच हॉटेल आहेत, पण काही ठिकाणी म्हणावं अशी आपल्याला क्वालिटी भेटत नाही. आपली जी जिभेची चव असते, जी जिभे रेंगाळणारी चव, मी अजून टेस्ट नाही केली, पण हा शराव पाहून म्हणजे असं तोंडाला पाणी सुटलंय. आणि पूर्ण हे जर तुम्ही पाहिलं ते सूपमधली वाटी आहे, तर आपण ही टेस्ट करणार आहेत हे जेवण. आता पाहिलं तुम्ही भाकरीची क्वालिटी पाहिली, संपूर्ण ताट पूर्ण सजलेलं आहे. आता आपण याची टेस्ट करणार आहोत, तुम्हाला टेस्ट सांगतो. आता आपण हे नाव ऐकून इथं आलेलो, पण कसं आहे आपण टेस्ट घेतल्याशिवाय सांगत नाही. आता बऱ्याच आपल्या मित्रांनी सजेस्ट केलं की तुम्ही शौर्यवाड्याला एकदा जा आणि जेवण करा, तर मी टेस्ट करतो मित्रांनो, पाहूया याची टेस्ट कशी आहे. तर जेवण करत असताना नॉनव्हेज जर खायचं म्हणलं मित्रांनो तर हे चुरून खायला पाहिजे आणि चुरून त्यामध्ये मस्त कुस्करून शराब वगैरे टाकून मस्त पंक्तीत आपण कसं गोंधळाचं जेवतो तसं जेवावं लागतं. पण आपण नंतर जेवणार आहोत व्हिडिओ झाल्याच्या नंतर, पण एक टेस्ट घेतो आपण. भारी मित्रांनो, कारण काय होतं काही हॉटेलमध्ये आपल्याला बळच सांगावं लागतं भारी आहे, खरंच सर्व एक नंबर आहे.
आणि असं दुखलं असतं पण दणदण येतच.
नॉनव्हेज खायचं म्हणलं तर तिखट पाहिजे, असं कानातून अशा मुंग्या निघल्या पाहिजे, असं झणझणीत जसं आपल्याला आवडतं ना तसं ते नॉनव्हेज आहे. जास्त बी तिखट नाही. तुम्ही जर पाहिलं काही ठिकाणी नुसतं तेल दिलेलं असतं, तर आपल्याला जे रेग्युलर आपण घरी खातो तशाच प्रकारचं. आणि पिसाची क्वांटिटी पाहू शकता मित्रांनो, भरपूर तुम्हाला इथं पीस पाहायला भेटतात.
सतीश, अय सतीश, पाणी दे ना.
काही हॉटेलमध्ये गेलो तर नॉर्मल पीस असतात, जेवल्याचा फील येत नाही, पण इथं आहे.
मिरची नाही दिलीस पण पाणी दे.
आता आपण हे एक टेस्ट करूया, सूप कसं आहे याचं. मस्त आहे, जास्त खरट वगैरे नाही. काही ठिकाणी गेलं आपल्याला खरट भेटतं आणि त्यासोबत दोन बॉईल पण इथं भेटले जातात आणि एक वाटी राईस. तर नक्कीच तुम्ही ह्या हॉटेलला व्हिजिट करा आणि ह्या नॉनव्हेजचा आनंद घ्या. आपण परिपूर्ण व्हिडिओ येत्या काही दिवसात पाहूया. नवीन हॉटेलची ओपनिंग आहे. अख्खं बोकड म्हणजे काटल्याच्या नंतर त्यांची रेसिपी कसं बनवलं जातं, काय केलं जातं, संपूर्ण व्हिडिओ लॉंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. तोपर्यंत तुम्ही जर नवगण राजुरीच्या जवळ असताना किंवा बीड शहरापाशी इथं जवळ असताना कुठं राहणार आहे तर तुम्ही नक्कीच या हॉटेलला या आणि मस्त या नॉनव्हेजचा आस्वाद घ्या. नक्कीच मित्रांनो, मी तर सजेस्ट करेन, कारण मला फार म्हणजे हे जेवण आवडलेलं आहे. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया.
नाही नाही, काही नाही.
तुम्ही सुरुवात करा, सुरुवात करा, सुरुवात करा.
त्यांना
नाही नाही, करा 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 ना, आपला व्हिडिओ चालू.
अनलिमिटेड म्हणजे किती जेवण.
त्याची मटन आणि त्याची मटन थाळी 300 मध्ये ती डायरेक्ट चिकन 200.
हा,
200 मटन थाळी.
त्याचं मागच नाही तरी.
दोन भाकरीचा मुरगाळा, दोन भाकरी नादखुळा. मटण म्हणलं तर नादखुळा,
अरे कोणीच सरकणार नाही.
बकासुरासारखं खायचं मटण.
खाऊ का काय काय करू तेच कळत नाही. दोन चार वाऱ्या खाल्ल्या.
चांगलं आणि भाजी भाजी म्हणजे मग भाजी भाजी कुठंच भाजी नाही.
पावडर वापरतो ते. लिंबू पिळायचं वरून.
दुसरा पण दोन नंबर सती.
एक नंबर.
प्रेससाठी कांदा लिंबू सेपरेट आणि तंदुरा.
बस.